आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांना, पत्रकार मित्रांना सुद्धा ही ईद मला वाटतं तीस किंवा एकतीस तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या शहरामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपण सगळे सण साजरे करतो, तसं ईद सुद्धा आपण भव्य दिव्य अशी मोठ्या जल्लोषामध्ये ईदचा सण साजरा आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून सर्व समाज बांधवांनी तीस किंवा एकतीस तारखेला सुद्धा आपण ईदच्या दिवशी सर्व शांततेमध्ये, सर्व गुणागोविंदाने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकमेकाला शुभेच्छा देऊन आपण ती ईद साजरी आपण त्या ठिकाणी करूया. अनेक समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम आपण त्या ठिकाणी राबवत असतात. अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा अन्य काही कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवून आपण ईद त्या ठिकाणी आपण साजरी करावे. आमचे मित्र परत एकदा मी गाणे यांचं खरं तर तेवीस तारखेला उद्या कलेक्टर एस पी माझ्या उपस्थितीमध्ये हे इफ्तार पार्टी त्या ठिकाणी ठेवण्यात आली होती, पण उद्या मला नांदेडला कार्यक्रम असल्यामुळं आजच इफ्तारचा कार्यक्रम करून घेण्यास मी सांगितल्यामुळे आज जानेवारीने अतिशय चांगल्या पद्धतीनं शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इफ्तारची पार्टी या ठिकाणी आयोजित केली. मी मनपूर्वक सर्व माझ्या बांधवांना ईद दिवशी तर मी उपस्थित राहून सगळ्यांना शुभेच्छा देणारच आहे.
शहर की जानिब से पिछले साल भी माननीय संजय जी बनसोडे साहब ने हम
प्रत्येकाच्या घरी येणं तर जमणार नाही, पण अनेकांच्या घरी येऊन मी शुभेच्छा देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी मी येणारच आहे, पण आता सुद्धा तुम्हाला मी मनपूर्वक आजच्या इफ्तार पार्टीच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि मुजीब सर, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की खूप तुमचे सगळ्यांचे एक छोटीशी पुस्तिका मला तुम्ही त्या ठिकाणी देण्यात आली. त्या पुस्तिका जर तुम्ही वाचलात, या पवित्र महिन्यामध्ये, हे पवित्र महिना कशासाठी आहे, का या पवित्र महिन्यामध्ये कशासाठी हे ठेवला जातो?
जो लोग खड़े हुए हैं उनसे गुजारिश की जाती है कि जल्द अज जल्द अपने जगह को संभाल लें।